सभापती शिंदे यांच्या दौऱ्यात सुरक्षेतील त्रुटी, पोलीस अंमलदार निलंबित. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या ahilya Nagar जिल्हा दौऱ्यादरम्यान सुरक्षेच्या व्यवस्थेत गंभीर त्रुटी झाल्याचे समोर आले आहे. या त्रुटीमुळे जिल्हा विशेष शाखेतील पोलीस अंमलदार भगवान वाघुले यांना पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या आदेशानुसार तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. बंदोबस्ताच्या दृष्टीने आवश्यक माहिती संबंधित पोलीस ठाण्याला वेळेत न दिल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. सभापती शिंदे हे 21 जून 22 रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शनिवारी त्यांनी अहिल्यानगरमध्ये मुक्काम केला होता, तर रविवारी नेवासा तालुक्यातील विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार होते. मात्र रविवारी त्यांच्या दौऱ्यात अचानक बदल झाला आणि त्याऐवजी ते सावेडी येथील माऊली संकुलात आयोजित एका कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचे निश्चित झाले. ही माहिती नियंत्रण कक्षामार्फत पोलीस अंमलदार भगवान वाघुले यांना वेळेत देण्यात आली होती.
मात्र अंमलदार वाघुले यांनी ही महत्त्वाची माहिती तोफखाना पोलीस ठाण्याला वेळेत कळवली नाही, ज्यामुळे सभापतींच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक बंदोबस्त करण्यात आला नाही. या गंभीर त्रुटीची दखल स्वतः सभापती शिंदे यांनी घेतली व त्यांनी ती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तात्काळ मांडली. प्राथमिक चौकशीअंती वाघुले यांनी बंदोबस्ताच्या बाबतीत कसूर केल्याचे स्पष्ट झाले. परिणामी पोलीस अधीक्षकांनी त्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले.
या प्रकारामुळे जिल्हा पोलीस यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यापुढे अशा प्रकारच्या त्रुटी होऊ नयेत यासाठी दक्षता घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.